बदलापूरमध्ये जाणाऱ्या वारंवार विजेच्या समस्याला तुम्हीही वैतागले आहात का? मग काळजी करू नका. आज मी तुम्हाला घेऊन आली आहे बदलापूरमधल्या अशाच एका शॉपमध्ये, प्रसाद भोकरे या युवा उद्योजकांच्या MH 11 technology या शॉपमध्ये. हे गेल्या 15 वर्षापासून या फील्डमध्ये कार्यरत आहे. जर तुम्हालाही विजेची समस्येला कंटाळून तुम्हाला वॉटर प्युरिफाय म्हणा किंवा बॅटरी इन्व्हर्टर घ्यायचं असेल तर बदलापूरमधलं सगळ्यात नामांकित आणि सगळ्यात पहिलं शॉपचं नाव येतं ते म्हणजे MH technology. मग अर्थातच हे शॉप कुठे आहे तुम्हालाही विचार पडला असेल. अक्षय तृतीया निमित्ताने या शॉपमध्ये भन्नाट अशा ऑफर सुरू झाल्या आहेत. इथे तुम्हाला इन्व्हर्टर बॅटरी, वॉटर प्युरिफायर वरती 10 ते 40% ऑफ मिळणार आहेत. अगदी बरोबर ऐकत आहात. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण सगळ्यात पहिले लोकेशन कव्हर करूया. अर्थातच हे शॉप आहे आपल्या कात्रप परिसरामध्ये. इथे येणार आहे आपली कात्रपची जी जुनी भाजी मंडी आहे त्याच दिशेने आल्यावरती यशवंत क्लासेसच्या अगदी समोर तुम्हाला मिळणार आहे MH technology हे शॉप. पुन्हा एकदा लोकेशन बघूया. हा आहे आपला कात्रप रोड. इथे आहे आपली जुनी भाजी मंडी अर्थातच, आणि इथे येणार आहे आपला यशवंत क्लासेस. यशवंत क्लासेसच्या अगदी समोर येणार आहे आपलं MH 11 technology हे shop. Water purify, CCTV cameras, inverter battery यांसारख्या प्रोडक्ट्समध्ये हे गेल्या 15 वर्षापासून डील करतात आणि 15 वर्ष हे काही कमी इयर नाहीये. एवढ्या वर्षापासून गेले 5000 कस्टमर बेस जो आहे, 5000 कस्टमरचा विश्वास प्रसाद सरांनी मिळवलेला आहे. अर्थातच आता ज्या अक्षय तृतीया निमित्ताने ऑफर सुरू झालेल्या आहेत, नेमक्या त्या ऑफर काय आहेत आणि सर्व काही आपण प्रत्यक्षरित्या जाणून घेऊया आपले उद्योजक प्रसाद भोकरे सरांच्या माध्यमातून. नमस्कार सर.
नमस्कार.
तर अर्थात MH 11 technology सगळ्यात जुनं शॉप आहे बदलापूरमधलं आणि कस्टमरचं ट्रस्टेबल असं शॉप आहे.
बरोबर. बरोबर.
तर आज कशा ऑफर्स आहेत आणि काय बोलू?
नमस्कार, मी प्रसाद भोकरे, प्रोप्रायटर, MH 11 technology. आम्ही दरवर्षीप्रमाणे दरवर्षी इन्व्हर्टर बॅटरी आणि वॉटर प्युरिफायरमध्ये काही ना काहीतरी आम्ही ऑफर्स प्रत्येक सणासुदीला आम्ही आणत असतो. त्याप्रमाणे ह्या अक्षय तृतीयेला देखील आम्ही काही नवीन ऑफर्स आणलेल्या आहेत. तर आपल्याला माहिती आहे, गरमीच्या दिवसांमध्ये किंवा वारंवार वीज खंडित होणाऱ्या भागांमध्ये इन्व्हर्टर बॅटरी खूप महत्त्वाची भूमिका बजावत असते, बरोबर आहे.
बरोबर.
बदलापूर, वांगणी, नेरळ या भागांमध्ये आम्ही गेल्या 15 वर्षापासून आमच्या ग्राहकांना खूप चांगले सर्व्हिस देण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. यावेळी अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर आम्ही इन्व्हर्टर बॅटरी आणि वॉटर प्युरिफायरमध्ये जवळपास 10 ते 40% आम्ही सूट देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. अशा ऑफर्स आम्ही आणलेल्या आहेत.
समजा जे ऑफर्स आहेत आपल्या इथे चालू झालेले आहेत आता अक्षय तृतीयापासून असणार आहेत, तर साधारणतः जर एखाद्या सर्वसामान्य माणसाला किंवा इन्व्हर्टर किंवा वॉटर प्युरिफाय घ्यायचं असेल तर आपली जी स्टार्टिंग प्राइस आहे ती काय असते?
बरोबर. हां, इन्व्हर्टर बॅटरीमध्ये आमची स्टार्टिंग प्राईस आहे फक्त 13,900 रुपयापासून.
अरे वा,
आणि वॉटर प्युरिफायर म्हणत असाल तर 5,500पासून स्टार्टिंग आहे. याच्यामध्ये आम्ही डिलिव्हरी आणि इन्स्टॉलेशन हे कम्प्लिटली याच्यामध्ये फ्री असणार आहे. सोबत एक वर्षाची सर्व्हिससुद्धा आम्ही याच्यामध्ये फ्री देत आहोत.
म्हणजे जे 13,000 तुम्ही अमाऊंट सांगत आहात स्टार्टिंग प्राइस, तर त्याच्यामध्ये तुम्ही सर्व्हिसेस सुद्धा फ्री प्रोव्हाइड करतात.
हां, हो, हे ज्यांचा 1 BHK असेल किंवा 2 BHK असेल त्यांच्यासाठी सुद्धा 13,900 पासूनच स्टार्टिंग आहे. आणि वॉटर प्युरिफायर म्हणायचं झालं असेल, कॉर्पोरेशन वॉटर असू दे किंवा बोरिंग वॉटर असू दे, त्या दोन्ही पाण्यासाठी हा वॉटर प्युरिफायर सुटेबल आहे.
बरोबर. तर ह्या ज्या ऑफर्स आहेत किती कालावधीसाठी असणार आहेत अक्षय तृतीयापासून?
आजपासून स्टार्टिंग आहे, साधारणतः एक पुढच्या 10 ते 15 दिवसापर्यंत आहे.
15 दिवसापर्यंत ऑफर्स असतील.
15 दिवसापर्यंत आहे, उद्याच आहे.
आता उद्याच अक्षय तृतीया अर्थात उद्यापासून आहे.
बरोबर बरोबर हो.
आपल्याकडे कुठले कुठले ब्रँड्स जे आहेत वॉटर प्युरिफाय म्हणा किंवा बॅटरीजमध्ये आहेत?
इन्व्हर्टर बॅटरीमध्ये आमच्याकडे एक्साईड आहे, लुमिनस आहे, मायक्रोटेक बॅटरीमध्ये आहे, मायक्रोटेक इन्व्हर्टर बॅटरी. आणि वॉटर प्युरिफायरमध्ये बघायचं झालं तर प्युअर वन कंपनीचे आहेत, ब्रिओ आहे, ॲक्वा एक्स प्युअर, आणि काही जे आहेत ते आमचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग आहेत.
स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग पण आहे.
हो, काही वॉटर प्युरिफायर आहेत जे आमचे स्वतःची इन हाऊस मॅन्युफॅक्चरिंग असतात आमच्याकडे.
बदलापूरमध्ये जर इन्व्हर्टर बॅटरी घ्यायची असेल तर सगळ्यात पहिलं नाव म्हणजे प्रसाद भोकरे यांच्या MH11 टेक्नॉलॉजीचंच येतं. पण अर्थात जर एखाद्याला प्राइस परवडत नसेल तर तो EMI वगैरे करू शकतो का? त्याची फॅसिलिटी कशी आहे?
हो, ज्यांच्याकडे ऑलरेडी बजाजचं कार्ड असेल, बजाज असेल, होम क्रेडिट फायनान्स किंवा क्रेडिट कार्ड आणि ठराविक बँकेच्या डेबिट कार्डवर सुद्धा आम्ही EMI उपलब्ध करून देतो.
EMI उपलब्ध करून देतो.
हां, किंवा ज्यांना ऑलरेडी म्हणजे याच्या आधी कधी EMI केलेलाच नसेल त्यांना EMI करायचं असेल तीही फॅसिलिटी आम्ही प्रोव्हाइड करतो.
बरोबर. छान. तर आपण आता काही बॅटरीज वगैरे जे आहेत ते बघू शकतो का इथे? ज्या आहेत त्या बघूया आपण.
हो, आहेत ना. एक साईडमध्ये आहेत हे 150 अँपियर, 200 अँपियर आहेत, लुमिनसमध्ये आहेत,
छान. तर आज
वॉटर प्युरिफायरमध्ये पण आहेत. हे प्युअर वन कंपनीचे आहेत, हेवी सिरीजमधले वॉटर प्युरिफायर आहेत.
बरोबर.
त्यांची तुम्ही ऑनलाईन जरी प्राईस बघितली ना, ऑनलाईनपेक्षा जवळपास आपल्याकडे 10 ते 20% डिस्काउंट जास्त आहे ऑनलाईनपेक्षाही.
हा,
आणि सोबत हां, ऑनलाईनपेक्षाही स्वस्त आहेत आपल्याकडे.
ऑनलाईन पेक्षा. हा,
आणि प्लस सर्व्हिस आपल्याकडनं. आता ऑनलाईन तुम्ही घेत असाल तर ऑनलाईन तुम्हालाही माहिती आहे की तुम्हाला डिलिव्हरी फ्री मिळते, पण तुम्हाला इन्स्टॉलेशन आणि सर्व्हिससाठी वेगळे पैसे मोजावे लागतात.
बरोबर. आणि ते वारंवार फोन करावा लागतो.
बरोबर, हो. तर तुम्हाला त्याचं काहीच म्हणजे तसं काहीच करायचं नाही आहे.
तर आपल्या इथे सर्व्हिसेस जी आहे आपण फ्री देणार आहात एक वर्षासाठी, बरोबर ना?
हो, एक वर्षाची सर्व्हिस आहे. हो.
ठीक. आणि त्याचबरोबर अजून काही फॅसिलिटी सरांनी आपल्याला जसं की सुरुवातीला सांगितल्या होत्या की नवी बॅटरी मिळू शकते, जुनी बॅटरी देऊन नवी बॅटरी घ्या, तर ते कसं आहे?
हां, म्हणजे आता काही कस्टमर असे आहेत की ज्यांनी ऑलरेडी इन्व्हर्टर बॅटरी घेतलेली असते, त्यांची बॅटरी खराब झालेली असते, तर मग अशा कस्टमर्स साठी देखील आम्ही जुनी बॅटरी एक्सचेंज करून त्यांना नवीन बॅटरी अजून किती सूटमध्ये देता येईल आम्ही तेही करतो.
हा, अर्थात. तर याच्यात काही अशी लिमिट ठेवली का आपण, म्हणजे इन्व्हर्टर 1 वर्ष जुनं पाहिजे, 2 वर्ष जुनं, असं काही?
नाही नाही, असं काही नाही. जुनी बॅटरी घेऊन आम्ही त्यांना नवीन बॅटरी प्रोव्हाइड करतो.
असं काही नाही. तर ही एक खूप
नवीन बॅटरीवर त्याच्यामध्ये सूट आम्ही देतो नवीन बॅटरीवर देखील.
नवीन बॅटरीमध्ये मस्त.
हां,
तर ही एक खूप छान ऑफर आहे. जर तुमच्या घरात सुद्धा जुनी बॅटरी असेल आणि अर्थात तुम्हाला नवीन इन्व्हर्टर नसेल घ्यायचं पण बॅटरी चेंज करायची असेल तर नवीन बॅटरी ते इथे येऊन घेऊ शकता. म्हणजे एक्सचेंज ऑफर अर्थात आपण याला बोलू शकतो.
बरोबर.
तर अजून काय काय फॅसिलिटी असतात सर आपल्या इथे?
आता हे आम्ही वॉटर प्युरिफायर, इन्व्हर्टर बॅटरीच मोस्टली आम्ही ह्याच्यामध्ये आम्ही काम अक्षय तृतीयासाठीची ऑफर आहे.
बरोबर. तर ही अक्षय तृतीयासाठीची ऑफर आहेत आपल्या.
हां.
लोकेशन आपण बघितलेलीच आहे सर, तुम्ही सुद्धा एकदा कस्टमरला जे आहे आपल्या दर्शकांना लोकेशन प्रॉपर सांगा.
समजा आपण बदलापूरमध्ये राहत असाल, बदलापूर, अंबरनाथ किंवा वांगणी या लोकेशनला राहत असाल तर तुम्ही बदलापूरच्या आमच्या ब्रांचला व्हिजिट करू शकता.
बरोबर. हा, बरोबर.
बदलापूरचा आमचं शॉप आहे जुना कात्रप रोड, भाजी मंडईच्या अगदी बाजूलाच, शॉप नंबर 7, जलाराम सदन अपार्टमेंट, शॉप नंबर 6 मध्ये.
आपला अजून एक शॉप नेरळ साईडला पण आहे ना?
हां, म्हणजे तुम्ही समजा वांगणी, नेरळ किंवा कर्जत या लोकेशनमधून समजा तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही आमच्या नेरळच्या ब्रांचला सुद्धा व्हिजिट करू शकता.
बरोबर. हा हा.
नेरळ पाड्यामध्ये शॉप नंबर 1.
सर, गेल्या 15 वर्षापासून आपण सर्व्हिस देत आहात, 5000 प्लस कस्टमर बेस आपला आहे.
हां, बरोबर
कसे रिव्ह्यू असतात कस्टमरचे? आपण आता नुकतेच रिव्ह्यू तर घेऊया, पण सरांकडून जाणून घेऊया.
बरोबर. हां, काय होतं माहिती आहे का, आमच्या फील्डमध्ये वॉटर प्युरिफायर आणि इन्व्हर्टर बॅटरी या फील्डमध्ये ना सर्व्हिस खूप इम्पॉर्टंट आहे.
बरोबर.
काही जण स्वस्तामध्ये देतात पण सर्व्हिस नाही देत. आता फॉर एक्झाम्पल समजा आपण वॉटर प्युरिफायर आपण घेतोय ना, यामध्ये जर का तुम्ही 3 महिन्यापेक्षा जास्त समजा सर्व्हिस नाही केली तर तो वॉटर प्युरिफायर 6 महिन्यामधून 6 महिन्यानंतर लिटरली फेकून द्यावा लागतो.
हा, बरोबर. हा,
कारण त्याच्यातले आतमधले जे फिल्टर्स आहेत ते कम्प्लिटली हे होऊन जातात, म्हणजे जॅम होऊन जातात, त्याचं क्लिनिंग नसते रेग्युलर.
बरोबर.
पण या गोष्टी नंतर समजतात. तर प्रत्येक गोष्टीसाठी म्हणजे इन्व्हर्टर आणि वॉटर प्युरिफायर दोघांमध्येही सर्व्हिस इम्पॉर्टंट आहे.
एक मराठी उद्योजक आपल्यासोबत आहे आणि जर आपण बघितलं तर छान अशी माहिती ते आपल्याला देत आहे आणि खरंच खूप महत्वाची माहिती आहे. सर्वसामान्य व्यक्ती ज्या वेळेला अशी काही इन्व्हेस्टमेंट करतो, 5-6 हजाराचं प्युरिफाय आपल्या स्वतःच्या घरासाठी घेतो, परंतु त्याला माहीत नसतं की मेंटेनन्स वगैरे कसा करायचा.
बरोबर बरोबर
सगळ्यात महत्वाचं, जर तुम्ही ऑनलाईन वगैरे अशा काही वस्तू मागवत असाल तर त्याचा मेंटेनन्स कसा ठेवायचा किंवा सर्व्हिसेस त्याच्या कशा मिळतील याची आपल्याला कुठलीही गॅरंटी नसते. त्याचमुळे जर तुम्हाला वॉटर प्युरिफाय किंवा इन्व्हर्टर बॅटरीज घ्यायच्या असतील तर तुम्ही ऑफलाईन म्हणजेच आपल्या सगळ्यात पहिल्या जे नाव येतं आपलं MH 11 technology या शॉपमधून तुम्ही अर्थात नक्कीच घ्या. आणि मी सुद्धा काही रेटिंग्स रिव्ह्यू बघितले आहे, गुगलवरती 1 नंबरला आपलं शॉप आहे.
बरोबर.
तर आपण आता इथे काही कस्टमर्स आहेत त्यांचे लवकरच आपण आता रिव्ह्यू घेणार आहोत. तुम्हाला सुद्धा तुमच्या घरासाठी इन्व्हर्टर किंवा वॉटर प्युरिफाय घ्यायचा आहे का ते नक्कीच सांगा. तर सर, अजून एक छोटा प्रश्न आहे की सर्वसामान्य व्यक्तीला जे आहे जर एखादं इन्व्हर्टर घ्यायचं असेल तर साधारण त्यांनी कोणतं इन्व्हर्टर घेतलं पाहिजे? म्हणजे ब्रँड खूप असतात, पण तुम्ही काय सजेस्ट कराल?
बरोबर. मोस्ट ऑफ मी मार्केटमध्ये तसे भरपूर ब्रँड आहेत, पण त्यातल्या त्यात मी एक्साईड आणि लुमिनस मी जास्त सजेस्ट करेन, कारण त्यांची सर्व्हिससुद्धा क्विक आहे आणि ड्युरेबिलिटी त्यांची चांगली आहे.
बरोबर.
म्हणजे आता गेल्या आम्ही जवळपास 15 वर्षापासून करतोय, तर एक्साईड लुमिनसमध्ये आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आलेला आहे.
प्रॉब्लेम नाही आला.
बाकीच्याही कंपन्यांमध्ये आम्ही काम करत होतो, पण त्यांना काही सर्व्हिसेसचे इश्यू किंवा टेक्निशियन जो आहे कंपनीचा टेक्निशियन प्रॉपर काम करत नव्हता, तर असं आम्हाला कस्टमरकडून भरपूर फीडबॅक आलेले, म्हणून आम्ही दोनच ब्रँड ठेवलेले आहेत, पण ते ट्रस्टेड आहेत आणि त्यांच्या फ्युचरमध्ये चांगली आपल्याला सर्व्हिस मिळेल.
बरोबर. छान. आता समजा जर एखाद्याला इन्व्हर्टर घ्यायचं असेल आणि प्युरिफाय पण घ्यायचं असेल तर काही कॉम्बो ऑफर्स आपल्याकडे आहेत का?
हां हां हो, आम्ही वॉटर प्युरिफायर आणि इन्व्हर्टर बॅटरीमध्ये काही कॉम्बो ऑफरसुद्धा लावलेले आहेत. तुम्हाला इन्व्हर्टर बॅटरी आणि वॉटर प्युरिफायर दोन्ही एकदम घ्यायचं असेल तर फक्त 18,999 पासून, म्हणजे 19,000मध्ये आम्ही दोन्ही देतोय.
दोन्ही देतात, प्लस सर्व्हिसेस पण त्याच्यात देणार आपल्याला.
हां, प्लस सर्व्हिस असेल दोघांमध्ये.
तर ह्या ज्या ऑफर आहेत आपल्या अक्षय तृतीयाच्याच आहेत.
अक्षय तृतीयाच्याच फक्त या ऑफर आहेत.
असं जर नॉर्मल आपण घ्यायला गेलो तर महाग येतात खूप.
नॉर्मल साधारणतः 22 ते 23 हजारापर्यंत जातात, तीच ऑफर आपण 19,000 मध्ये आता सध्या देतोय.
हा, अरे बापरे. सर्वसामान्य माणसाला अजून काय पाहिजे जर तुमचे 3-4 हजार रुपये सेव्ह होत असतील इथे तर? मग अर्थात MH 11 टेक्नॉलॉजीमध्ये आत्ताच व्हिजिट करा, कारण महावितरणाकडे आपण मागणी करून करून थकलेलो आहोत. तर तुम्ही बघतात आपण वारंवार लाईव्ह करत असतो. विजेची समस्या बदलापूर ईस्ट वेस्ट सगळीकडेच आहे. ती समस्या काही सुटणार नाही बॉस असं वाटतंय, परंतु आपण घरातली जी समस्या आहे ती नक्कीच सोडवू शकतो आणि तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे. इथे आपले मराठी उद्योजक आहे म्हटल्यावरती. तर एक सर आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी संवाद साधूया आपण. नमस्कार सर.
नमस्कार.
तर कसे पोहोचलेले आहात इथपर्यंत? MH 11 technology बद्दल काय माहिती द्याल, काय बोलाल?
मला इन्व्हर्टर घ्यायचं होतं. मी गुगलवर सर्च केलं आणि सगळ्यात कमी किमतीचं इन्व्हर्टर मला MH 11 टेक्नॉलॉजीमधून वाटलं.
छान.
तर म्हटलं इथे जाऊन बघू. तर मी विचारले त्यांना, रेट वगैरे सगळे कमी आहेत त्यांचे आणि त्यांच्याकडून सर्व्हिस पण एक वर्ष फ्री आहे.
बरोबर. अरे वा.
तर त्याच्यामुळे मला असं वाटलं इथून आपण घ्यावं.
आपण याआधी अदर ठिकाणी किंवा अदर ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती चौकशी केलेली?
हो, पण चौकशी केली पण सर्व्हिसचा काही विषय येत नव्हता आणि परत डिलिव्हरी कधी होणार काय होणार, मला आजच पाहिजे होतं आणि सेम डे इन्स्टॉलेशन पण करून देतात त्याच्यामुळं.
हा, सेम. अरे वा.
आणि यांच्या काही ग्राहकांची मी चौकशी पण केली, माझे मित्र आहेत, आता हे पण आलेत माझ्याबरोबर घ्यायला.
हा हा, बरोबर. हा,
आम्ही दोघांनी गुगलवर सर्च करूनच इकडं आलो आहे आम्ही.
छान. सर तुम्हाला काय घ्यायचं आहे आज?
मी आज इन्व्हर्टर घ्यायला आलो आहे.
इन्व्हर्टर घ्यायचंय
ॲक्च्युली मी आत्ता शिफ्ट झालो भायखळ्यावरनं बदलापूरला.
बदलापूरला?
हां, भायखळा जस्ट शिफ्ट झालो पाडव्यापासून. तर मला आता नवीन घरासाठी इन्व्हर्टर घ्यायचा आहे. मला माझ्या मित्र इथे 25 ते 30 मित्र राहतात आमच्या डिपार्टमेंटचे.
हा हा,
त्यांनी सांगितलं एकच नाव MH 11 आणि ते मी आता गुगलवर सर्च करून मी आलो आहे आणि मी इथूनच घेऊन जाणार आहे.
क्या बात आहे. कोणत्या परिसरात राहतात सर आपण?
मी कात्रप, प्रांजी गार्डन कात्रपमध्ये राहतो आणि जवळच असल्यामुळे मला त्यांची सर्व्हिस पण मिळू शकेल.
हा, अर्थात अर्थात कात्रप साईडला पण विजेची समस्या आहे. बरोबर.
सर्व्हिस महत्त्वाची आहे.
छान. तर जर आपण बघत आहात इथे वारंवार सर्व्हिसचा मॅटर येतोय, कारण सर्व्हिस खरंच महत्वाची असते, जसं सरांनी आपल्याला पुन्हा एकदा सांगितलं. तर आपण कुठल्या कुठल्या विभागामध्ये सर्व्हिस देऊ शकतात नक्कीच सांगा.
आम्ही गेल्या आम्ही 15 वर्षापासून कल्याणपासून ते कर्जतपर्यंतचा जो एरिया आहे तो आम्ही कव्हर करतोय.
हा, बरोबर
कल्याण ते वांगणीचा जो एरिया तो आम्ही बदलापूरमधून कव्हर करतो आणि शेलू, नेरळ, भिवपुरी, कर्जत हा जो एरिया आहे तो आम्ही नेरळमधून कव्हर करत असतो.
बरोबर.
सर्व्हिसबद्दल मला एक दुसरं एक पण सांगायचं होतं इन्व्हर्टर बॅटरीमध्ये. आता इन्व्हर्टर बॅटरीमध्ये आम्ही लिफ्टसाठी जे बॅटरी बॅकअप लागतात तर त्याच्याही आम्ही सर्व्हिसेस देतो किंवा लिफ्टमध्ये ऑलरेडी म्हणजे ज्यांच्या ऑलरेडी लागला असेल इन्व्हर्टर बॅटरी तर त्यांचा मेंटेनन्स जरी करायचा असेल तर तेही आम्ही प्रोव्हाइड करतो.
देतात.
हां, आणि इन्व्हर्टर बॅटरीमध्ये काही ग्राहकांना असं वाटतं की सर्व्हिसचं काय असतं, फक्त पाणीच टाकायचं असतं, तर असं नसतं.
ओके.
त्याच्यामध्ये फंगस क्लिनिंग आलं, ग्रॅव्हिटी चेक आलं, तर हे रेग्युलर करावं लागतं. पाणी जे असतं ना इन्व्हर्टर बॅटरीमध्ये पाणी तुम्ही 6 महिने 8 महिन्यातून एकदा टाकलं तरी चालतं, पण त्याला जे फंगस पकडतं रेग्युलर त्याच्यामध्ये बॅटरीची ड्युरेबिलिटी ही कमी होते, लाईफ कमी होते. तर ते रेग्युलर जर केलं तर बॅटरीची लाईफ ही चांगली वाचते, चांगली वाढते.
साधारण किती असेल एका बॅटरीची जी लाईफ आहे जर आपण मेंटेनन्स ठेवला तर, आणि जर मेंटेनन्स नाही ठेवला तर?
हां, मेंटेनन्स मेंटेनन्स जर का आपण ठेवतोय ना तर मिनिमम 6 ते 8 वर्षापर्यंत तुमची बॅटरी चालते.
अच्छा,
पण समजा मेंटेनन्स नाही ठेवत आहे तर एक वर्ष तर मिनिमम चालतेच, साधारणतः एक 2 ते 3 वर्षामध्येच बॅटरी जाऊ शकते. पण काय होतं माहिती आहे का, बॅटरीची प्राइजेस जास्त असते, इन्व्हर्टरची प्राइस ही खूप कमी असते कम्पॅरेटिव्हली बॅटरी.
बरोबर.
तर मेंटेन ठेवली तर तुम्हाला ती चांगली लाईफ देते आणि त्याचा इफेक्ट जो आहे ना हा आपल्या लाईट बिलवरती सुद्धा होतो. म्हणजे जर का तुम्ही रेग्युलर मेंटेनन्स नसाल ठेवत बॅटरीचा तर तुमचं लाईट बिल सुद्धा वाढतं, कारण ती चार्ज करण्यासाठी तू तेवढी इन्व्हर्टर तेवढी पॉवर खेचतो, त्याच्यामुळे तुमची लाईट बिल ऑटोमॅटिक वाढतं.
बरोबर आहे, लाईट बिल जास्त येऊ शकतं.
हो.
तर सरांनी अतिशय उपयुक्त माहिती आपल्याला इथे दिलेली आहे. मेंटेनन्स हा किती जास्त महत्वाचा आहे ते सुद्धा त्यांनी सांगितलं. अन्यथा तुमचं जे लाईट बिल आहे ते सुद्धा जास्त येऊ शकतं जर वेळेवर मेंटेनन्स नाही केला तर.
नाही केलं. बरोबर.
तर समजा कोणाला फक्त मेंटेनन्स वगैरे करायचं असेल तर तीही सर्व्हिस आपण देतात का?
हो हो, समजा वन टाइम ज्यांना सर्व्हिस करायची असेल त्यांनाही आम्ही सर्व्हिस देतो. किंवा काही ॲन्युअल मेंटेनन्स, म्हणजे ॲन्युअल मेंटेनन्स जर का आम्ही घेतोय ना तर तुम्हाला बॅटरीची काळजी करायची गरज नसते. म्हणजे आमच्याकडनं कार्ड सिस्टीम आहे, आमच्याकडे कार्ड आमच्याकडे असते, कस्टमरकडे आम्ही देतो कार्ड.
बरोबर.
तर त्याच्यावरती आमच्याकडे लिहिलेलं असतं की कोणाची सर्व्हिस आहे ती कधी ड्यू होणार आहे, तर आमच्याकडनं टेक्निशियन कॉल करून येतात, सर्व्हिसिंग करून घेतात.
बदलापूरकरांनो, जर तुम्हालाही इन्व्हर्टर बॅटरी प्युरिफाय घ्यायचं असेल तर हे सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. ऑनलाईन वगैरे न सिलेक्ट करता तुम्ही ऑफलाईन आपल्या प्रसाद भोकरे सरांच्या या शॉपमध्ये या MH 11 टेक्नॉलॉजीमध्ये, जिथे विश्वास जपला जातो. 5000 पेक्षा जास्त कस्टमर बेस आहे इथे आणि कस्टमरचा विश्वास आहे, त्याचमुळे गेल्या 15 वर्षापासून हे बदलापूरसह नेरळमध्ये सुद्धा सर्व्हिस प्रोव्हाइड करत आहे, कर्जतमध्ये सुद्धा आहे. तर मग तुम्ही बदलापूर आजूबाजू कुठल्याही परिसरामधून येणार असाल तर तुम्हाला इथे अगदी रिजनेबल, म्हणजेच अक्षय तृतीयाच्या ऑफरमध्ये तर 10 ते 40% हा भन्नाट ऑफ आहे.
येस,
15 दिवसापर्यंत आपण ही ऑफर ठेवणार आहे.
15 दिवसापर्यंत ही ऑफर आहे. हो.
छान. बदलापूरकरांना काय बोलाल अजून? आता विजेची समस्या सुटत नाही त्यांची.
नाही सुटणार आहे, बरोबर आहे.
तर काय माहिती द्याल, ते आल्यावरती त्यांना सर्व्हिसेस चांगल्याच मिळणार आहेत, कशा पद्धतीने कॉन्टॅक्ट करू शकतात?
नाही, सर्व्हिसच्या बाबतीमध्ये
ऑनलाईन कॉन्टॅक्ट करू शकतात की इथे पण आल्यावर?
ऑनलाईनही आपण MH 11 technology जरी गुगलला सर्च कराल तिथेही आमचे कॉन्टॅक्ट डिटेल्स येतात किंवा आमच्या वेबसाईटवरून सुद्धा संपर्क करू शकता किंवा फिजिकल तुम्ही डायरेक्ट शॉपमध्ये आलं तर तुम्हाला प्रोडक्ट बघायला सुद्धा भेटेल.
बरोबर. आपला टायमिंग कसा असतो? टायमिंग?
टायमिंग आमचा मंडे ऑफ असतं, बाकी ट्यूजडे टू संडे 10 ते 9, सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत कंटिन्यू चालू असतं.
ओके. तर फक्त काळजी असू द्या की तुम्ही सोमवारी येऊ नका, कारण सोमवारी इथे जे आहे ऑफ असतो, नाही तर तुम्ही त्याच वेळेत इथे याल जर लांबून येणार असाल तर. सर, अजून एक महत्त्वाचं, प्युरिफायमध्ये जे आहे सर्व्हिसेस वगैरे जर काही खराब वगैरे झालेलं असेल तर ते पण आपण सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतात का?
हां. हो, म्हणजे आम्ही समजा वॉटर प्युरिफायर देतोय, एका वर्षामध्ये समजा कुठलाही त्याच्यातला स्पेअर प्रॉब्लेम देतोय, खराब होतोय, तर तो आम्ही ऑन the spot लगेच चेंज करतो.
बरोबर.
म्हणजे कुठे कंपनीला पाठवा किंवा असं काही नसतं किंवा आम्ही कस्टमरला वेटिंगला ठेवत नाही. त्या केसमध्ये आमच्याकडे स्पेअर पार्ट्स नवीन असतात, ते आम्ही डायरेक्ट लावून देतो आणि ते जे स्पेअर असतात ते आम्ही कंपनीकडनं नंतर रिप्लेस करून घेतो.
तर ही अतिशय महत्वाची माहिती आपल्याला मिळत आहे. आणि तुम्ही वॉटर प्युरिफाय घेत असाल तर खरंच इथूनच घ्या, कारण वॉटर प्युरिफायमध्ये मोस्टली खूप प्रॉब्लेम येतो.
बरोबर.
1-2 वर्षाच्या नंतर 6 महिन्यातच काही काही वॉटर प्युरिफाय जे आहेत ते चालत नाही किंवा वॉटर घेत नाही. तर या ज्या समस्या आहेत तुम्हाला येऊ नये, त्यामुळे MH 11 technology मधूनच तुम्ही खरेदी करा. लोकेशन जर आपण बघितली तर कात्रप परिसरामध्ये आहे आपल्या, जी जुनी भाजी मंडी आहे त्याच्या अगदी बाजूला यशवंत क्लासेसच्या अगदी समोर जे आहे हे आहे. सर, आपलं शॉप आधी दुसऱ्या लोकेशनला होतं, बरोबर ना?
हो, बरोबर. हां, इथूनच पुढे MRF tyre आहे.
तर मग आता इथे हा बरोबर
MRF टायरच्या जस्ट बाजूला होतं, पण ती बिल्डिंग आता रिडेव्हलपमेंटला गेली म्हणून आम्ही इथे एक 6 महिन्यापासून या लोकेशनवर शिफ्ट झालो.
इकडे शिफ्ट झाले. तर पुन्हा लक्षात असू द्या की पहिले ज्या ठिकाणी ते शॉप होतं तिथे आता नाही आहे, शॉप ते शिफ्ट झालेलं आहे. त्यामुळे जर तुम्ही काही जुने दर्शक असाल, जुने कस्टमर असाल तर तिथे न जाता तुम्ही आता या लोकेशनवरती नक्कीच येऊ शकता. आणि अर्थात अक्षय तृतीयाच्या या भन्नाट अशा ऑफर आहे तर त्याचा तुम्ही फायदा घ्या. 10 ते 40% ऑफ सर्वसामान्य माणसाला खूप झाला. आणि वीजेची समस्या दिवसभर असते, कधी कधी तर 8-8, 9-9 तास लाईट जाते. तर त्या समस्येवरती तोडगा आपण नाहीच काढू शकणार. अर्थात आपलं न्यूज चॅनल आहे, आपण वारंवार स्थानिक प्रशासनाकडे, महावितरणकडे मागणी करत असतो, पण ती समस्या नाही सुटत. पण ही एक समस्या आम्ही तुमची नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करतो आहे की सगळ्यात विश्वासाचं ठिकाण कुठलं बॅटरी किंवा इन्व्हर्टर घ्यायचं असेल तर ते म्हणजे MH 11 technology. अर्थात इथे प्रसाद सर आहेत, तुम्ही इथे या, आपले मराठी उद्योजक आहेत, तुम्हाला ते छान असं मार्गदर्शन देखील करतील. पुन्हा एकदा आपण लोकेशनसाठी बाहेर आलेलो आहोत, तर पुन्हा लोकेशन यासाठी घेतोय कारण हे शॉप जे आहे पहिले ज्या ठिकाणी होतं तिथून हे आता शिफ्ट झालेलं आहे. त्यामुळे तर बदलापूर ईस्टला, बदलापूर पूर्व विभागामध्ये आपल्या कात्रप साईडला जो रस्ता जातो, अर्थात तुम्ही जर PNG गाडगीलच्या रस्त्याने जरी आलात तरी तुम्हाला या साईडला आल्यावरती, कात्रप साईडला आल्यावरती जुनी भाजी मंडीच्या अगदी बाजूला आपल्या यशवंत क्लासेसच्या अगदी समोर तुम्हाला मिळणार आहे हे आपलं MH 11 technology हे शॉप, जे की गेल्या 15 वर्षापासून कस्टमरला छान अशी सर्व्हिस प्रोव्हाइड करत आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला. तुम्हाला सुद्धा इन्व्हर्टर बॅटरी काही घ्यायचं असेल तर तेही नक्कीच सांगा या कमेंटच्या माध्यमातून. अजून काही तुमचे प्रश्न असतील तर तेही नक्कीच सांगा. इन्व्हर्टर बॅटरीही बघूया ना आपण, एखाद्या आहेत ओपन केलेलं काही. प्युरिफाय वगैरे बघा तुम्ही, सगळेच ब्रँड इथे अवेलेबल आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे सरांनी आपल्याला अजून एक माहिती दिली की तुम्ही ऑनलाईन नक्कीच कम्पॅरिझन करा, त्याच्यापेक्षा तुम्हाला इथे स्वस्तात मस्त मिळणार आहे. त्याचबरोबर सर्व्हिसेस ज्या आहेत त्या सुद्धा तुम्हाला एका वर्षाच्या सर्व्हिसेस फ्री मिळणार आहेत. मग ही एवढी भन्नाट ऑफर, ह्या एवढा छान जे आहे तुम्हाला कुठेच मिळणार नाही. आत्ताच या, व्हिजिट करा MH 11 टेक्नॉलॉजीमध्ये. उद्यापासून अक्षय तृतीया आहे, अर्थात आज कस्टमर आले तर चालेल का?
हो चालेल, नक्की चालेल, कारण ऑलरेडी आम्ही ऑफर सुरू केलेली आहे आणि बुकिंगसुद्धा सुरू आहेत आमचे.
हा, बुकिंग सुरू आहे.
म्हणजे आता उद्यासाठी कस्टमरचे आजपासूनच बुकिंग सुरू झालेली आहे.
ते सर किती दिवसात मिळतो साधारणतः जर इन्व्हर्टर घ्यायचं तर?
समजा सेम डे डिलिव्हरी पाहिजे तर सेम डे किंवा अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर पाहिजे असेल तर तसंही.
आणि जर होम डिलिव्हरी पाहिजे असेल तर आपण ते देतात का?
होम डिलिव्हरी आहेच ना आमच्याकडनं. होम डिलिव्हरी, फिटिंग, इन्स्टॉलेशन हे सर्व आमच्याकडनंच आहे.
आहेच ना, फ्री आहे. छान, मस्त. तर मग वाट कसली बघताय बदलापूरकरांनो? विजेची समस्येला जर तोंड द्यायचं असेल तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन म्हणजे MH 11 technology. मग आत्ताच या आणि इथे व्हिजिट करा. आणि अर्थात स्वप्नातील घर आपण बुक नाही करू शकत, पण तुमच्या स्वप्नातील जे इन्व्हर्टर आहे ते नक्कीच बुक करा आणि विजेच्या समस्येला कायमचं बाय बाय करा. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट सेक्शनमध्ये द्या. ॲड्रेस आपण मेन्शन केलेला आहे, त्याचबरोबर ॲड्रेस आपण व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा कव्हर केलेला आहे. तर तुम्ही डायरेक्टली इथे येऊ शकता किंवा तुम्ही फोनवर सुद्धा बुकिंग करू शकता. काहीही माहिती पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे सुद्धा एकदा कॉल करा. आणि यंदाच्या वर्षी इन्व्हर्टर खरेदी करायचं असेल किंवा जुनी बॅटरी देऊन नवीन बॅटरी घ्यायची असेल तर फक्त आणि फक्त MH 11 टेक्नॉलॉजीलाच भेट द्या. बघत रहा आपले बदलापूर. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर्नलिस्ट राजसह प्रतिनिधी स्वप्नाली, धन्यवाद.